नमस्कार. बीडमध्ये एक भयानक प्रकार घडलेला आहे आज. कमळावर मतदान का केलं असं सांगत बीडमधल्या एका गावामध्ये एका ब्राह्मण सरपंचाला तिथल्या लोकांनी मारलं, हाणामाऱ्या झालेल्या आहेत. तुतारी गट, शरद पवारांचा जो गट आहे राष्ट्रवादीमधला, त्या गटाच्या लोकांनी हे काम केलं आहे असं आता लक्षात आलेलं आहे. आम्ही स्वतः त्या सरपंचांशी बोललेलो आहोत. पोलिसांनी गुन्हेही दाखल केलेले आहेत. माननीय पंकजाताई त्यांना भेटायला सुद्धा गेलेले आहेत. आमचं म्हणणं असं आहे की ह्या जातीय विकृती किती दिवस महाराष्ट्रात राहणार आहेत, किती दिवस महाराष्ट्रात वाढणार आहेत. शरद पवारांनी केवळ जातीचं राजकारण केलं. जातीच्या राजकारणामध्ये केवळ ब्राह्मण समाजाला बदनाम करायचं, टार्गेट करण्याचं काम त्यांनी केलं. त्यांना आजपर्यंत किती यश मिळाले राजकारणात हे कोणीही सांगू शकेल. नकारार्थी राजकारण करून देशात, समाजात, राज्यात कधीही काही मिळत नाही हे आजही जर शरद पवार साहेबांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना कळत नसेल ते महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. नेहमी बोलत असताना फुले शाहू आंबेडकरांची नावं घ्यायची, पुरोगामी महाराष्ट्र म्हणायचं, परंतु एखाद्या कमी संख्या असलेल्या किंवा रस्त्यावर उतरू शकत नाही अशी भावना असलेल्या समाजाच्या विरोधात जातीय राजकारण करायचं हे महाराष्ट्राला शोभणारं नाही आहे. गुन्हे दाखल झालेले आहेत, एकाला अटकही केलेली आहे, तिथपर्यंत ठीक आहे. आम्ही आता सरपंचांना पूर्णपणे कल्पना दिलेली आहे. त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही गावात आल्यानंतर पुन्हा एकदा जातीय राजकारण बिघडू नये, गावात असलेल्या मराठा ब्राह्मण संबंधामधला सलोखा बिघडू नये, म्हणून आम्ही जरी उद्याची आमची बीडची भेट टाळली असेल तरी जर भविष्यात पुन्हा असा प्रकार घडला किंवा गुन्हेगारांना त्वरित कारवाई झालेली नाही, कलमं व्यवस्थित लावली गेली नाही, तर ब्राह्मण महासंघ म्हणून सुद्धा आम्ही रस्त्यावर उतरू, पूर्ण महाराष्ट्रामध्ये चक्काजाम सुद्धा करू. माननीय शरद पवार साहेबांकडनं सुद्धा माझ्या अपेक्षा आहेत, त्यांनी स्वतः याच्यावर बोललं पाहिजे, सुप्रियाताईंनी याच्यावर बोललं पाहिजे, राष्ट्रवादीच्या नेत्यांनी याच्यावर बोललं पाहिजे, जनतेची क्षमा मागितली पाहिजे, कारण महाराष्ट्राला भूषणावं नाही असं मी वारंवार सांगतोय. राजकारणात याची किंमत सगळ्यांना चुकावी लागणार आहे. परंतु एकंदरीत हे सगळं प्रकार करून महाराष्ट्राला आपण काय संदेश देत आहोत, महाराष्ट्राच्या बाहेरच्या लोकांना आपण काय संदेश देत आहोत, याचा सुद्धा विचार करण्याची वेळ महाराष्ट्रातल्या तमाम जनतेवर आलेली आहे असं आम्ही मानतो.